नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक बावीस जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. जी आर काबरा समिती, एफ एकोणसत्तर, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती द्वारा संचालित जी आर काबरा उच्च माध्यमिक विद्यालय, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. पाहिजेत प्रत्यक्ष मुलाखत. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस करिता खालील जागा तासिका किंवा मानधन तत्वावर भरणे आहे. अनुक्रमांक एक, विषय इंग्रजी, शैक्षणिक पात्रता M A English B Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, विषय मराठी, शैक्षणिक पात्रता M A Marathi B Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, विषय रसायनशास्त्र, शैक्षणिक पात्रता M S C chemistry B Ed. तर अनुक्रमांक एक, दोन, तीन विषय आहे इंग्रजी, मराठी, रसायनशास्त्र या तीनही विषयाची एक एक जागा आहे, म्हणजे एकूण तीन जागा आहे. तर या तीन जागा कोणत्या वर्गावर आहे ते पाहूया. या तीनही जागा इयत्ता अकरावी व बारावीकरिता आहे, म्हणजेच या तीनही जागा इयत्ता अकरावी बारावीकरिता. कोणकोणत्या विषयासाठी? विषय इंग्रजी, मराठी, रसायनशास्त्र. त्यानंतर खाली पाहूया अनुक्रमांक चार, विषय इंग्रजी, शैक्षणिक पात्रता B A English B Ed. आणि अनुक्रमांक पाच, विषय विज्ञान भाग एक, शैक्षणिक पात्रता B S C chemistry oblique physics B Ed. या अनुक्रमांक चार आणि अनुक्रमांक पाच इंग्रजी आणि विज्ञान भाग एक या विषयाची सुद्धा एक एक जागा आहे आणि ही जागा इयत्ता नववी दहावीकरिता आहे. म्हणजेच एकूण पाच जागा आहे, त्यापैकी तीन जागा इयत्ता अकरावी बारावीकरिता आहे आणि खालील अनुक्रमांक चार आणि पाच या दोन जागा इयत्ता नववी दहावीकरिता आहे. त्यानंतर सूचना, तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस मंगळवारला सकाळी दहा ते दुपारी एक वाजेचे दरम्यान जी आर काबरा हायस्कूल, चांदूर बाजार येथे मूळ कागदपत्र व झेरॉक्ससह स्वखर्चाने हजर राहावे. श्री आर एस काबरा, अध्यक्ष, जी आर काबरा शिक्षण समिती. श्री एच जी राऊत, सचिव, जी आर काबरा शिक्षण समिती. सौ व्ही एस ढो सॉरी सौ व्ही एस ढोले, प्राचार्य, जी आर काबरा हायस्कूल.
तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.